चोपडा तापी सुतगिरणी जवळ बसचा भीषण अपघात सुदैवाने जीवितहानी टळली चोपडा बस स्थानकातून सकाळी अकरा वाजेला नाशिक चोपडा बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकवीस बेचाळीस ही निघाली असता धरणगाव रोडवर तापी सुतगिरणी जवळ भीषण अपघात झाला बसचा वेग एवढा होता की गेट तोडून मध्ये घुसली ही सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट निदर्शनास येत आहे मात्र यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही मिळालेल्या माहितीनुसार व प्रत्यक्षात पाहणी केली असता चालकाचा हलगर्जीपणा व वाहनावरील ताबा सुटल्याने अपघात झाल्याचे प्रवासींकडून बोलले जात आहे बसमध्ये प्रवासी होते मात्र त्यात कोणालाही दुखापत झाली नाही याबाबत व्यवस्थापक महेंद्र पाटील यांना असता संबंधित बस अपघाताची चौकशी करण्यात येत आहे यात वाहक चालक जर दोषी आढळल्यास यांच्यावर उचित कारवाई करण्यात येईल व चालक यांना तात्पुरते निलंबित करण्यात आलेले आहे असे देखील आगार व्यवस्थापक पाटील यांना विचारले असता सांगितले बस अपघातासंदर्भात लोकांकडून मिळालेल्या माहितीनुसार बसचे ब्रेक फेल झाल्याचे कारण यांनी दाखवले मात्र त्यात लांब पल्ल्याची गाडी असल्यामुळे आगारातूनच गाडी निघताना गाडी चेक करून काढण्यात येते व खात्रीशीरपणे लांब पल्ल्याच्या गाड्या पाठवण्यात येतात सदर अपघात स्थळी आगाराचे मेकॅनिकल यांना पाठवले असता त्यात अपघातात बसचे ब्रेक फेल झालेले निदर्शनास आले नाही व त्यात ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने व महाराष्ट्र राज्य महामार्ग पंधरावरील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सदर अपघात झालेला आहे अशी माहिती आगार व्यवस्थापक महेंद्र पाटील यांच्याकडून प्राप्त झाली काल आपले चोपडा नाशिक बेचाळीस नंबरची अकरा वाजता साधारणतः आपल्या स्टँडवर साधारणतः सव्वा अकरा वाजेच्या सुमारास समोर एक मोठा खड्डा आहे त्या खड्ड्यात गाडी आपल्या चालकाकडून होऊन सुद्धेत घुसले परंतु वाह त्या गाडीचे एकसष्ट प्रवास होते सुदैवाने कोणालाही किंवा चालक आपल्याला कोणालाही इजा झालेली नाही सदर बाबतीत चौकशी चालू आहे चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येत या घटनेला जबाबदार कोण सर जबाबदारीची चौकशी चालू आहे चौकशी करून जबाबदारी निश्चित करून संबंधित चालक जर त्याच्यात चाल दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल यामध्ये कोणी प्रवासी जखमी वगैरे नाही कोणालाच कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही किती प्रवासी होते म्हणून एकसष्ट प्रवासी त्या गाडीत होते आहे प्रवासीच बा चालवताना बॅलेन्स सुटला म्हणून अपघात झाला त्या बाबतीत चौकशी चालू आहे चौकशी करून लवकरात लवकर योग्य ती कारवाई करण्यात येईल फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी हेमकांत गायकवाड सोपडा